आपल्या इतिहासातली की नानासाहेब पेशव्यांनी मल्हारराव होळकराला सांगितलेलं होतं की तुम्ही शिंदेच्या मदतीला जा. त्याला मल्हारराव होळकर या राजपुतानामधला एक किल्ला, बळवाडा नावाचा किल्ला आहे, त्या किल्ल्याला मोर्चे लावून बसला होता. आता अब्दाली महत्वाचा, नानासाहेबांचं पत्र महत्वाचं का बळवाडाचा किल्ला घेण्यात महत्वाचं? गंमत म्हणजे त्यावेळेला तिथं जो राजा होता माधवसिंग होता, या माधवसिंगाने खरं म्हणजे अब्दालीला येण्यासाठी पत्र लिहिलेली होती. म्हणजे राजपूत मंडळी, राजपूत क्लॅन हा अब्दालीला आणण्यासाठी, हे मी सांगत नाहीये, पण हे एका पत्रात आहे. ते पत्र कुणाचं आहे तर कछवाहांचा जो कारभारी आहे केशवदास म्हणून, त्या केशवदासांनी लिहिलेल्या पत्रात आहे की राजपूतांनी अब्दालीला बोलवलेलं आहे. तोपर्यंत दिल्लीत अनेक गोष्टी झालेल्या आहेत. दिल्लीत एक दिवस गाझीउद्दीन भयंकर चिडला आणि बादशाह हा जो आलमगीर सानी होता, त्या आलमगीर सानीचा त्यांनी खून केला आणि यमुनेच्या वाळवंटात त्याचा प्रेत टाकला. तो खून झाल्यानंतर अजून दोन, एक इंजमाम खान म्हणून होता आणि दुसरा लुत्फुल्ला खान होता, यांचंही त्यानं खून करवले आणि ह्यांची प्रेत तिथं टाकली. याला सगळ्याला मराठे जबाबदार आहेत, कारण मराठ्यांची तो ओळखीचा आहे वजीर आणि मराठ्यांच्याच सगळ्या या मदतीनं तो सगळ्या गोष्टी करतो. याबद्दल मराठी मंडळीत उत्तर हिंदुस्थानात बादशाला ठार मारल्याबद्दल एकूण फार वातावरण विचित्र झालं, विरोधात केले, वातावरण विरोधात जायला लागलेलं होतं सगळं. मल्हारराव येत नव्हता, अब्दाली नदी ओलांडायच्या मागं होता. दत्ताजी वाट बघत होता. दत्ताजीला खरं म्हणजे त्यावेळेला युद्ध करायची इच्छाही नव्हती, अब्दालीला मात्र पराभव करायचा होता. आणि दत्ताजी हे सगळं तिथं असताना मल्हारराव न आल्या कारणानं शिंद्यांचे जे लोक आहेत ना, शिंद्यांचे लोक तिथं पळून आलतात. तिथे यमुनेत काही काही ठिकाणी अशी बेटं आहेत, त्या बेटावर काही झाडं येतात, त्यांना तिकडच्या भाषेत जाऊ असं म्हणतात. हे आपल्याकडे शरणी कशी असते तशी ती जाऊची झाडं आहेत तिथं. ही ज्या वेळेला एखाद्या घाटावरनं मंडळी येत होती ना, तेव्हा इकडच्या लोकांना कळले नाही, कारण हे जे दिवस आहेत डिसेंबर जानेवारी वगैरेचे, तिथं धुकं असतं भयंकर सगळीकडे. धुक्यात माणूस सुद्धा दिसत नाही, तिथनं होड्यातनं जरी लोक आले तरी कळणार नाही अशी परिस्थिती असते धुक्यामुळं. पण ज्या लोकांनी इकडे आल्यावर शिंद्यांच्या त्या बयाजी शिंद्याला गोळी लागली, गोविंदपंत बुंदेले त्याच्यात जखमी झाला, जानराव वाबळे वगैरे सगळे सोडून तिथनं घाट सोडून ही मंडळी धावत दत्ताजीकडे आली आणि दत्ताजीला सांगायला लागली, की पटेल पाटील अब्दाली आलाय, ओलांडून आलाय. त्याला कळे ना की कुठून आला, अरे आपले लोक तिथं असताना अब्दाली नदी ओलांडतोय. हा आता अपघात म्हणायचा सगळ्या ह्याच्यातनं का त्या अब्दालीची चलाखी म्हणायची? अब्दाली निर्विवाद चलाख होता. अब्दाली इतक्या वेळा येऊन गेलेला होता, त्याला पूर्ण भूगोल माहिती होता आणि भूगोल जर का माहीत असेल तर लढाई करणं नितांत सोपं जात असतं. त्यामुळं अब्दाली इथं आलेला असताना बयाजी शिंदे ज्यावेळेला पडला असं कळलं आणि दत्ताजी त्याला सावरायला म्हणून गेला, एक गोळी आली आणि ती दत्ता गेला. अजून एक गोळी आली, ती जनकोजीला चाटून गेली. जनकोजी शिंदेला दत्ताजी शिंदे म्हणत होते जनकोजीला, तुम्ही आमच्यावर येऊ नका, तुम्ही इथंच थांबा, आम्ही पुढे जातो तिथे. आणि दत्ताजी शिंदे गोळी लागून पडले जखमी होऊन. त्यांना आणायला लोक जाईस तोवर त्या सगळ्या झाऊच्या झाडाखालून लोक अब्दालीचे उठले. त्याच्यात कुतुबशाह होता, नजीब खान रोहिल्याचा तो गुरु आहे कुतुबशाह. ही सगळी मंडळी तिथं आली. त्यावेळेला कुणीतरी जाऊन त्यांना सांगितलं की पटेल पडलाय, दत्ताजी पडलेला आहे इथं. त्यांना आश्चर्य वाटलं सगळ्यांना, दत्ताजी पडला इथं. ते लोक धावत आल्यावर शिंदेचे लोक बाजूला झाले. बाजूला झाल्याच्या नंतर आता ही बखरीतली कथा आहे आपल्याकडे लिहिलेली, परंतु त्यावेळेला ती झाली असेल नसेल मला माहीत नाही. परंतु तो कुतुबशाह हत्तीवर बसून तिथं आला आणि तो हत्तीवर बसून तिथं आल्याच्या नंतर तिथं त्या जखमी झालेल्या आणि पडलेल्या दत्ताजीला त्यांनी म्हटलं की अहो पटेल, हमसे और लढेंगे? तर दत्ताजी म्हणाला, बचेंगे तो और भी लढेंगे. त्यांनी फक्त तलवार मागितली तर तलवारीनं दत्ताजीचं मस्तक चराचरा चिरलं आणि ते मस्तक घेऊन निघून गेले लोक तिथं. दत्ताजीचं कलेवर लोकांनी हलवलं. शिंद्यांच्या गोटात प्रचंड लूटमार झाली तिथे. शिंद्यांचा गोट पूर्ण उधळला गेला. शिंद्यांचे लोक पळाले खाली, कोट पुतलीला आले. आता बघा अब्दालीचा मास्टर स्ट्रोक कसा आहे परत. अब्दालीनं तिथनं माघार घेतली नाही. अब्दाली म्हणाला, मराठ्यांना चोपून चंबळच्या पार घातलं पाहिजेत. हे यमुनेच्या काठावर येऊन बसतात, त्यांना चंबळच्या पाठीमाग घातलं पाहिजे. म्हणून अब्दाली या सगळ्यांच्या मागं आला, कोटपुतलीला आला. मराठे डीगला गेले, हा डीगला आला, भरतपूर डीग हे किल्ले आहेत सगळे, त्या डीगच्या तिथं आला. पण त्याला एकूण कळलं जी मराठ्यांनी चूक केली ती चूक मात्र अब्दालीनं केली नाही. की मराठ्यांनी सूरजमल जाटाच्या इथं कुम्हेरीला वेढा घातलेला होता आणि कुम्हेरी लढली, 1 कोटीचा खजिना मागत होते, त्यावेळेला 7 लाखावर कसा बसा आला आणि हप्त्याने द्यायला सांगितले 20 लाख. नाही चूक केली अब्दालीने. अब्दाली निघून गेला तिथे. अब्दाली ज्यावेळेला निघून गेला, सगळे लोक कोटपुतलीला एकत्र आले आणि मल्हारराव तिथं होता.
मल्हारराव आता त्याला कळलं शिंद्यांचं सगळे वाताहत झालेली आहे, त्यामुळे आपलं काही सैन्य घेऊन मल्हारराव वरती निघाला. मल्हारराव जसा वरती निघाला तसा अब्दालीनं परत यमुना ओलांडली आणि अब्दाली अंतर्वेदीत नजीब खानाच्या इथं जाऊन बसला. तर बघा, मराठ्यांचं सैन्य परत एक सैन्य मल्हाररावच्या त्या आधिपत्याखाली, ते यमुनेच्या पश्चिम तीरावर आहे. अब्दाली परत आता अंतर्वेदीत जाऊन बसलेला आहे. त्याच्या कारवाया सगळ्या चालू झालेल्या आहेत. दत्ताजी शिंदे पडला त्या दिवशी संक्रांत होती. मराठी तिळगुळ खाऊन बसलेले होते असं लिहिले तिथे सगळे, वाट बघत बसलेले होते. आणि त्या धोक्यात नाही अचानक अफगाण लोक आले सगळे. ती अशी तारीख होती 10 जानेवारी 1760. दत्ताजी पडला हे मराठ्यांना दक्षिणेत माहिती नव्हतं. तोपर्यंत मराठ्यांचं सैन्य जे चाललेलं होतं निजामुल मुलकाचं, त्याचा बदला घेण्याच्यासाठी म्हणून सदाशिवराव भाऊंच्या आधिपत्याच्या खाली एक मराठी सैन्य निजामाकडे चाललेलं होतं. तिथंही अनेक गोष्टी घडल्या. मराठ्यांच्याच कडून नोकरीला असणारा मुझफ्फर खान यानं निजामानं दिलेल्या चिथावणीच्यामुळे त्यांनी भाऊसाहेबावर मारेकरी घातले आणि त्याचा खून करायचा प्रयत्न केला. त्याबरोबर भाऊ भयंकर चिडले. त्यानं एक म्हणजे त्याला बडतर्फ करून टाकलाच मुझफ्फर खानाला, पण निजामाचा बदला कसा घ्यायचा याचे विचार लोकांच्या मनात यायला लागले. यावेळेला एक अनुकूल गोष्ट घडली आणि ती अनुकूल गोष्ट म्हणजे फ्रेंचांनी तयार केलेला, ज्याच्याकडं फ्रेंच सुद्धा लोक होते, अत्यंत कवायती असे कंप होते, तो इब्राहिम खान गार्दी हा त्याच्या सगळ्या तोफखान्याच्या सकट, कवायती फौजेच्या सकट, बंदुका ज्या लोकांच्याकडे होत्या अशा लोकांना घेऊन तो भाऊच्याकडे गेला. कशी अल्टापालट होते, एका दिवसाच्या अंतराने लढाईचं चित्र कुठं कुठं बदलून जातं. लढाई समोरासमोर सैन्य यायचंच फक्त राहिलेलं होतं. ही लढाई झाली 3 फेब्रुवारी, ही झाली उदगीरच्या जवळ. उदगीरला एक किल्ला आहे, उदगीरचा किल्ला आपण अवश्य जाऊन बघा. मी आत्ता नुकताच उदगीरला गेलेलो, कंधार उदगीर. त्या उदगीरच्या किल्ल्यातला बराचसा भाग बांधून काढलाय लोकांनी, सनला मारलेला आहे, पिवळा असा छान रंग दिलेला असताना कोळशानी, म्हणजे इथं आमचे किल्ले काळे आहेत म्हणून ऑइल पेंट पांढरा घेऊन जाऊन लोक लिहित असतात, तसं तिथं भिंती पिवळ्या आहेत म्हणून काळ्या कोळशानी लोकांनी नावं लिहून ठेवली. तर अख्ख्या किल्ला भर करून ठेवलेले ना तिथं कुणाचा आमचा उदगीरचा पराक्रम कोण सांगायला आहे की इथं आम्ही निजामुल मुलकाचा 3 फेब्रुवारी 1760ला पराभव तिथं केला, नाही कुठे सांगायला. पण समोर आले सैन्य दोन्ही.
समोर आल्याच्या नंतर तो धारूरकडे सरकायला लागलेला होता. धारूरच्या किल्ल्याच्याकडं कमी अंतर राहिलेलं होतं, 20 कोसाचं अंतर फक्त राहिलेलं होतं. निजाम मुलूक सरकत होता धारूरकडे. आणि त्यावेळेला त्यांनी सुद्धा एक घॉल केला होता. घॉल, घॉल म्हणजे सैन्याचा जो मध्यभागचा भाग असतो त्याला घॉल म्हणतात, किंवा कल असंही म्हणतात. कल किंवा घॉल असं त्याला म्हटलेलं असतं. त्यांनी तो स्वतः मध्यभागी होता, त्याच्या भोवतालचे बाकीचे सगळे लोक सडेसडे गोल करून उभे राहतात सगळ्या काही. गंमत म्हणजे मराठ्यांना काय कसं काय कधी त्यांच्या लक्षात येतं कधी लक्षात येत नाही, पण त्याचा जो गोल म्हणजे सैन्य त्यांनी उभं केलं होतं ते अर्धवर्तुळाकार होतं, पूर्ण गोलाकार नव्हतं. आणि मराठ्यांच्या लक्षात ही गोष्ट आल्याच्यानंतर मराठ्यांचे लोक पाठीमागून येऊन निजामुल मुलकावर आदळले. ते लढाई फारशी झालीच नाही त्या सगळ्या त्यात, कारण सुरुवातीला जी काही चकमक झाली त्याच्यात बरेच लोक मारले गेले. आणि त्या मारल्या गेल्याच्यानंतर निजाम शरण आला, ताबडतोब शरणागत. हे दुर्दैव आपलं असं आहे की ही जी निजामुल मुलूक, हा नजीब खान रोहिला, अशी जी खेळी माणसं असतात ना, त्यांना आपल्या लोकांनी वेळच्या वेळी मारलं नाही कोणी. हे वेळच्या वेळी त्यांनी मारलं असतं तर पुढं काय जे प्रसंग असते अर्थात आमच्याकडे त्रैराशिक नाही कुठले की अमुकच झालं असतं तर पुढं तमुकच झालं असतं, हे त्रैराशिक इतिहासात मुळीच मांडताय. परंतु तिथं निजामाचा पराभव झाला. 4 किल्ल्यांसह 60 लाखाचा मुलूक त्यांनी कबूल केला सगळ्या त्यात. त्याच्यात एक किल्ला आहे, एक किल्ला आहे त्याच्यातला अहमदनगर, त्याच्यातला दुसरा किल्ला आहे मुल्हेर. मुल्हेरचा किल्ला निजामुल मुलकाच्या ताब्यात होता. तो किल्ला 1760 मध्ये आपल्या ताब्यात आला. अजून एक किल्ला आहे, त्या किल्ल्याचं नाव आहे आशेरी. आशेरी बऱ्हाणपूरच्या जवळ किल्ला आहे. बऱ्हाणपूर सोडलं रे सोडलं, आपण बडवाकडे निघालो की आशेरीचा किल्ला लागतो. अजून एक किल्ला आहे देवगिरी. दौलताबादचा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात 1760 साली आला. तो सुद्धा सहजासहजी नाही आला. नानासाहेब पेशव्यांनी या गोपाळराव पटवर्धनांना सांगितलं होतं, जा किल्ला घेऊन टाका, आपल्याकडे आता निजामाचा तह आहे अख्खा. तो वरती किल्लेदाराशी लढायला लागला इकडून, तो लढतोय म्हटलं कशाला, म्हणून नानासाहेबांनी इतकं खरबरीत पत्र पाठवलं या गोपाळरावला. आणि त्यांनी त्या पत्रात लिहिले की काय राग काढायचा, मी पत्र तुम्हाला लिहून तो राग तर किल्ल्यावर काढा म्हणून. तिथं 1760 मध्ये चारही किल्ले आपल्या ताब्यात आले. एक दक्षिण थोडीशी मोकळी झालेली होती त्याच्यातनं निजामाची, तो पण निजाम होता असं बरं का तिथं बसलेला. पण मराठ्यांना ज्या वेळेला कळलं हे सगळे मंडळी परतूरला आला, अनेक लोक येऊन परतूरला थांबलेले होते, जालन्याच्या जवळ आहे परतूर. त्या तिथं राघोबा दादा आला, नानासाहेब पेशवा तिथं आला. राघोबा आणि नानासाहेब हे दोघेही पहिल्या बाजीरावाची मुलं आहेत बरं, दोघं सख्खे भाऊ आहेत. आणि त्यांचा चुलत भाऊ आला, उदगीर मारून आला. उदगीरची लढाई मारल्याच्या नंतर.